बातमी आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्सवाची. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्ताने चिंचवड येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात सकाळपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्ताने मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. तसेच येणाऱ्या भाविकांकडून स्वामींची पूजा अर्चना करण्यात आली. हार व फुल अर्पण करून भाविकांकडून दर्शन घेण्यात आले. तसेच प्रकट दिनानिमित्ताने मंदिरामध्ये भजन कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच मंदिर प्रशासनाकडून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ भाविकांनी घेतला. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमची प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी सृष्टीसाठी. तर आज आपण चिंचवडच्या बोकाऊ वोल्फ कॉलनी श्री स्वामी समर्थ मठ या ठिकाणी आहोत आणि आज श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनानिमित्त विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आपण माझ्या मागे बघू शकतो, दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. तर जाणून घेऊयात भाविकांकडूनच काय आहेत त्यांच्या भावना.
मी मठाचा व्यवस्थापक गेली पंचवीस तीस वर्ष आम्ही पाहतो या मठाचे प्रकट दिन खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे आणि आमच्या सर्व सहकारी मंडळींनी आमचा आमच्या कार्यक्रमाला शोभा आणली, त्याबद्दल धन्यवाद.
आजचा प्रकट दिन आमच्यासाठी भरपूर खास आहे, कारण स्वामींची आम्ही सगळेजण भक्त आहोत. सकाळ पहाटेपासून आम्ही सगळे इथे आलेलो आहोत आणि स्वामींची सेवा करणे म्हणजे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि ही सेवा करायला मिळेल हे स्वामींचे उपकार आमच्यावर.
स्थापन झाल्यापासून रोज सकाळी आरतीला येतो आणि इथली जी व्यवस्था आहे ते अतिशय उत्तम आहे. सगळं व्यवस्थित केलेलं आहे. सेवक भरपूर आहेत, कार्यकारणी छान चालू आहे, ऑफिसमध्ये काम व्यवस्थित करतात, आम्हाला पण अगदी छान व्यवस्थित सगळं सेवा करतात आमची. आणि प्रसाद म्हणा किंवा सगळं स्वामींचं जे असतं ना आतलं नटवणं थटवणं हे सगळं व्यवस्थित सगळं चालू आहे. त्यामुळे आणि गर्दी तर काय विचारू नका, आज प्रगट दिन आहे, जो जो बरेच रात्री बारा वाजेपर्यंत गर्दी असते इथे. जेवण पण आता केलेलं आहे, ते पण अतिशय उत्तम जेवण आहे. याप्रमाणे सगळं पद्धतशीर चाललेलं आहे सगळं.
श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा प्रकट दिन आहे. खूपच सुंदर असा हा उत्साह आहे. सर्वांनी आनंदाने हा उत्साह साजरा करावा असं माझी पर्सनली सगळ्यांना विनंती आहे. स्वामींचे प्रत्येकाला खूप सुंदर सुंदर अनुभव येतात. स्वामींकडे कोणीही आलं तर रिकाम्या हाताने कधीच जात नाही. स्वामी इतके प्रत्येकाचे प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ.
मी दिनकर रामचंद्र चिंचवडे, स्वामी सत्संग मंडळात आमचे गेले सव्वीस वर्ष स्वामी स्वामी समर्थ प्रकट दिन हा साजरा करत असतो. त्या या स- प्र- प्रकट दिन पाच दिवसाचा कालावधीमध्ये आम्ही विविध अ, रक्तदान शिबिर असो, धर्म अ, भक्तिगीते असो किंवा लोक लोकांना जागृत करणारे काही कार्यक्रम असो, हे आम्ही सतत करत असतो आणि स्वामींचा प्रगट दिनाती सर्वांनी दर्शन घ्यावे ही सर्वांना मी नम्र विनंती करतो. आज सकाळी कबीर महाराज अख्तर यांचे सुश्राव्य कीर्तन झालेले आहे. आज संध्याकाळी भक्तिगीताचा कार्यक्रम आहे. तरी आपल्या माध्यमामार्फत मी सर्वांना आवाहन करतो की आपण भक्तिगीताचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. स्वामी ओम. सकाळी साडेचार वाजता स्वामींचा अभिषेक झाला दुधाने, केसर दुधाने.
हा, नमस्कार. माझं माझं नाव कैलास बैगन. मी या ठिकाणी स्वामी सेवक म्हणून काम करतो. स्वामी सेवक म्हणून काम करतो. गेले सव्वीस वर्ष या ठिकाणी स्वामींचा उत्सव अतिशय सुरेख पद्धतीने साजरा केला जातो. आज हे सत्तावीसावं वर्ष चालू आहे. या सत्तावीस वर्षामध्ये अनेक मोठमोठे कार्यक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत. या ठिकाणी श्रीधर फडके यांचं गीत रामायण दोन वेळा झालेलं आहे. अजित कडपे यांचा कार्यक्रम तीन वेळा झालेला आहे. त्याचबरोबर मोठमोठे अतिशय सुरेख राष्ट्रीय थराचे गायक या ठिकाणी आपली उपस्थिती लावून गेलेले आहे. रामचंद्र देखणे यांचाही कार्यक्रम या ठिकाणी, स्वर्गीय रामचंद्र देखणे यांचाही कार्यक्रम या ठिकाणी बराच वेळा झालेला आहे. त्याचबरोबर आता या आज सकाळी अं, हरिभक्त परायण कबीर महाराजांचं या ठिकाणी सुश्राव्य कीर्तन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही वर्षभर वेगवेगळे विविध कार्यक्रम राबवले जातात. यामध्ये रक्तदान शिबिर असतं, मुलांना मदत असते, जे मेडिकलच्या बाबतीमध्ये ज्यांना काही प्रॉब्लेम असतील अशा लोकांनाही मदत केली जाते. त्याचबरोबर दत्त जयंती, गुरुपौर्णिमा यासारखे उत्सव घेतले जातात. दर गुरुवारी या प्रसाद या ठिकाणी आम्ही महाप्रसाद देत असतो. दोन गुरुवारी संध्याकाळी महाप्रसाद असतो. महाप्रसादाचे लोकांची नावं यात बोर्डवर लिहिली जातात. त्यांच्यातर्फे महाप्रसाद असतो. आयोजन सगळं सत्संग मंडळ करतं. आता गेले बरेच वर्षाचे कार्यक्रम आहे, सांगण्यासारखं खूप आहे, परंतु आत्ताच्या घडीला आमचे अध्यक्ष माननीय दिनकरराव चिंचवडे अतिशय सुरेख कार्य चाललेलं आहे त्यांचं या ठिकाणी. त्यांचं सर्व सत्संग मंडळचे कार्यकारिणी सदस्य आहेत ते त्यांना मोलाची साथ देत आहे. त्यामुळं मागच्या आता गेल्या तीन वर्षामध्ये आम्ही दोन वर्षामध्ये सात लोकांना जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे. यावर्षी चार लोकांना जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे सत्संग मंडळाच्या तर्फे. स्वामी ओम, धन्यवाद.
कॅमेरामॅन भानुदास हिवराडेसह मी सृष्टीसाठी आपला आवाज, पिंपरी चिंचवड.